मुंबईत मराठा आंदोलनाला मोठा टप्पा, मनोज जरांगे यांच्या पाच मागण्या सरकारकडून मान्य. दीर्घकाळ सुरू असलेल्या मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेवटी सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मांडलेल्या पाच प्रमुख मागण्या राज्य सरकारने मान्य केल्या असून आंदोलनाला दिलासा मिळाला आहे. सरकारने मान्य केलेल्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. हैदराबाद गॅझेटियरला मंत्रिमंडळ उपसमितीची मान्यता देण्यात आली. मराठा आंदोलनकर्त्यांवरील सर्व गुन्हे सप्टेंबर अखेर मागे घेण्यात येणार आहेत. सातारा गॅझेटियर संपूर्ण महिनाभरात लागू करण्यात येणार आहे. आंदोलनादरम्यान प्राणाची आहुती देणाऱ्यांच्या कुटुंबियांना सरकारकडून पंधरा कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदीच्या यादीचा समावेश ग्रामपंचायत पातळीवर केला जाणार आहे. या निर्णयामुळे मराठा समाजाच्या आरक्षण आणि हक्काच्या लढ्याला नवा वेग मिळणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आंदोलनातून यश मिळवत पुन्हा एकदा मराठा समाजाच्या संघटित शक्तीचे दर्शन घडवले. सरकारने मान्य केलेल्या या मागण्यांमुळे आंदोलनाला तात्पुरता ब्रेक लागला असला तरी पुढील काळात या निर्णयांची प्रभावी अंमलबजावणी होणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे.